मे ए मम्मी
हो
टाक ती गाणं लाव ना, आपण सकाळच्याला लावलेलं. मग ते- मला येतं गाणं.
असं होय.
कोणचं ग?
ती सकाळच्या लावलेलं ती. कोणतं कोणतं?
सकाळचं
हा ती सकाळचं.
कोणचं?
ओढणी
ही वय तेरे नाम हमने किया है जीवन अपना
ओढणी हीच ना,
हा
सारा सनम.
हीच मम्मी, हीच. आणि ती ओढणी ओढ के नाचू,
हो ती का?
हा ती था.
ती म्हणते ओढणी ओढ के नाचू लाव.
चल आपण तुझं ओढणी.
हा मीच म्हणते की तू नाच.
चल असं चल.
ओढणी ओढ के नाचू ओढणी नाचू ओढणी ओढ के नाच के दिल परदेसी हो गया. Done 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 done. हमें तुमसे हो जाए प्यार के दिल परदेसी हो गया. Done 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 done. ओढणी ओढ के नाचू ओढणी. बोले चूड़ी पायलिया बोले आजा डोले लेके आजा साजना. मिलना हो तो ऐसा हो सदियों तक ना दूरी हो. मैंने बरसों किया इंतजार ओ दिलदार. हिथं ये ना दाद्या नाचायला. तेरे रूप की आई बहार के दिल परदेसी हो गया. हमें तुमसे हो गया प्यार के दिल परदेसी हो गया.
गया प्यार के दिल परदेसी हो गया. हर
टाळ्या तुमच्या टाळ्या चलू द्या. ओढणी ओढ के नाच.
आज मम्मी
कसं काय वाटलं दाद्या गाणं?
भारी वाटलं.
हा आता ए बंदुकी गोली में तुम्ही गाणं म्हणा दोघे जण.
बंदूक की गोली
हा इकडे या उजेडाला, इकडे या, इकडे या उजेडाला.
कोणची गोल कसली गोल?
लय अंधार दिसतोय घरात. बंदूक में गोली कमर तेरी लेफ्ट राईट होले कमर तेरी.
तू म्हण ना मम्मी, तू म्हण.
मला नाही येत ग बाया.
आई
ए दाद्या तू बी म्हणू लागते यांना.
हा.
बर, ही नाचणार का?
मुडके देखा न्यूला के, मुडके देखा न्यूला के, बंदूक मलोलीला, कमर
तिकडे.
<laughs>
तेरी कमर तेरी कमर तेरी लेफ्ट राईट होले, कमर तेरी लेफ्ट राईट होले.
अयो आपुरा मला कंबरच उडवा येत नाही ग तशी.
झालं.
माझी ढिरी झाली म्हणून येई ना का काय.
नाही ग मम्मी.
दाद्या दाद्या तिकडं तिकडं तू पण गाणं म्हण दाद्या. हा म्हणा म्हणा चला.
मी म्हणते ना, तुम्ही नाचा, मी म्हणते ना.
हा.
मुडके देखो न्यू लागे, मुडके देखो न्यू लागे, बंदूक न
न्यू लागे के देखा न्यू लागे बंदूक
तू खुर्ची
गोली,
मनोलीला.
बसून गाणं म्हण, तू खुर्ची बसून गाणं म्हण.
बंदूक न गोली.
कोण?
पुढचं काय ग?
आणि तुम्ही दोघी नाचा.
पुढचं काय ग मम्मी? माझ्या ध्यानातच नाही.
कमर तेरी कमर तेरी लेफ्ट राईट होले कमर तेरी असं देखा न्यू लागे मुड़ के देखा न्यू लागे धूप मनोलीला कमर
हा हा. मुडके देखो न्यू लागे, मुडके देखो न्यू लागे, बंदूक न गोली, बंदूक न गोली.
ए शिवन्या, ए शिवन्या,
काय?
कमर तेरी, कमर तेरी लेफ्ट राईट
अगं इकडं तोंड करून नाच, तिकडं हो पलीकड,
थांब थांब.
होले, कमर तेरी आई
पलीकड जा, पलीकड तिकडं पलीकड जावा.
हा
हो माग, हो माग, हो माग, हो माग, हो माग आणि नाचा. आणि तसं
हम्म. मुडके देखो न्यू लागे, मुडके देखो न्यू लागे, बंदूक न गोली. है सोडिये कमर तेरी लेफ्ट राईट होले, कमर तेरी, कमर तेरी लेफ्ट राईट होले, कमर तेरी. एवढंच येतंय मम्मी
जी येत आहे ती म्हण मग तुला.
मला का
हम्म.
मी म्हणू का?
कोणतं? ही नाही, अं, तुला जी येत आहे ती म्हण बरं.
भिंगरी फिरती अगर गर, भिंगरी फिरती अगर गर न भिंगरी फिरती अगर गर, फिरती अगर गर न भिंगरी फिरती अगर गर, भरला मनामध्ये सागर, माझ्या मनामध्ये सागर, मनामध्ये सागर, भरला मनामध्ये सागर, झाली अशी कशी झाली एडी पिशी, साध्यान खमक्यावर, साध्यान खमक्यावर, राणी नाचाय लागली ग हलगी
हा म्हणा म्हणा.
हलगी गुंग्यावर.
गुंग्यावर, राणी नाचाय लागली ग हलगी गुंग्यावर. झालं
आता झालं.
अजून आता शिवण्याच्या स्टाईल म्हणा एखादं.
तिचं ती अं, ती नाही वय गाढवाचं लग्न, त्यातलं ती इंद्र दरबारी नाचे सुंदरी, त्यातलं ती लय आवडत तिला गाणं.
हा बरं बरं, इंद्र दरबारी म्हणा.
हा म्हण बरं.
इंद्र दरबारी नाच सुंदरी.
थांब थांब, का असं येतं.
एवढंच येतं.
इंद्र दरबारी नाच सुंदरी, इंद्र दरबारी नाच सुंदरी, छनन छुम छुम तनन तुम तुम, पैंजण बोले माझ्या तालावरी, इंद्र दरबारी नाच सुंदरी, इंद्र दरबारी नाच सुंदरी. असं आहे.
हम्म.
अजून
आज कोणतं म्हणायचं तुला? कोणतं आवडत?
देवाचं.
बरं आता A B C D, A B C D
लिहून दाखवू का?
A B C D.
नाही, शि आपुर ही पिलू म शिकवल, तू म्हण, तुम्ही म्हणा.
हा
तिथं जाऊन म्हण ना, तिथं
हेच बघ.
नको इथं.
ए म्हणू दे ना. हा राहू दे की तिथंच उभा, तिला राहिली ना उभा. हा म्हणा.
A B C D E F G H I J K L N O P Q R S T U V W X Y Y.
A B C D E F G H I J K L N O P Q R S T U V W X Z.
ए तुझा झेड कुठं ग मधीच नाचायला लागला.
Z. हा झालं मग.
ए शिवन्या इकडे बघून म्हणा की. हा आता बेच पाड.
बेचा पाडा का? हा बे एक बे,
हा
बे एक बे,
बे दोन चार, बे त्रिक सहा,
बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सही बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा,
बे चौक आठ, बे पंच दहा, बे सही बारा, बे सती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा,
बे नऊ अठरा, बे दहा वीस.
बे दहा वीस. हम्म.
तीन एक तीन,
तीन एक तीन,
तीन दोन सहा,
तीन दोन सहा,
तीन त्रिक नऊ,
तीन तीस नऊ,
तीन चौक बारा,
तीन तीस
तीन त्रिक नऊ.
तसं नाही ना येत मम्मी.
म्हण तीन त्रिक
तीन तीन नऊ,
नऊ, तीन चौक बारा,
तीन चौक बारा,
तीन पाचे पंधरा,
तीन पाचे पंधरा,
तीन सक अठरा,
तीन सक अठरा,
तीन सात एकवीस,
तीन सात एकवीस,
तीन आठ चोवीस,
तीन आठ चोवीस,
तीन नवे सत्तावीस,
तीन नऊ सत्तावीस,
तीन दहा तीस.
तीन दहा तीस.
हा एकच नंबर एक. हा उलीस नाचा आता.
डांगळी निंगळी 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 डांगळी निंगळी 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 डांगळी निंगळी डांगळी निंगळी.
गाणं गाणं म्हण ना. गाणं हा तुझं
मी गाऊ
संपला.